नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत V H N D ग्राम आरोग्य पोषण दिवसाचे प्रोसिडिंग. तर हा ग्राम आरोग्य पोषण दिवस माझा एकोणीस एप्रिलला झाल्यामुळे व्हिडिओ टाकायला लेट होत आहे. तर या दिवशी आपण काय काय सेवा देतो आणि हे तुम्ही बघत आहे, हे महत्त्वाचे चार संदेश आपण आपल्या लाभार्थ्यांना सांगत असतो. तर आपले लाभार्थी कोण कोण असतात, तर त्या लाभार्थ्यांना आपल्याला बोलवायचं आहे. जसे की आपले पात्र जोडपी, स्तनदा माता, गरोदर माता, किशोरी मुली, बी पी शुगरचे पेशंट, आजारी रुग्ण, लहान बालके, वयोवृद्ध महिला, पुरुषांना बोलवून आपल्याला आपलं सत्र पूर्ण करायचं आहे. तर या सत्रामध्ये आपण त्यांना काय काय महत्त्वाची माहिती देतो, आरोग्याची माहिती, लसीची माहिती आणि आपले जे प्रात्यक्षिक असते त्या आहाराबद्दल की हे खाल्ल्यामुळे त्यांना काय काय फायदा होईल आणि त्यांनी हे का बरं खायचं आहे, हे सगळं माहिती आपण आपल्या लसीकरणाच्या दिवशी देत असतो. त्याचप्रमाणे लसीचा कोणता दुष्परिणाम होऊ शकतो, म्हणजे तात्पुरता परिणाम जसं की गाठ पकडणे, ताप येणे, तर या ह्याच्यावर त्यांना काय उपाययोजना करता येईल हे सुद्धा आपण त्यांना सांगत असतो. आपण बघूया आजचे प्रोसिडिंग लसीकरणाचे. तर सर्वात आधी आपण आपला V H N D लिहून घ्यायचं, विलेज हेल्थ न्यूट्रिशन डे, ग्राम आरोग्य पोषण दिवस आणि त्यानंतर तारीख लिहून घ्यायची, आपल्या गावाचं नाव लिहायचं. तर आज दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी खरबी मांडवगड येथे ग्राम आरोग्य पोषण दिवस साजरा करण्यात आला आणि पोषण दिवसाला कोण कोण आपल्याला बोलावण्यात आले, तर गरोदर माता, स्तनदा माता, पात्र जोडपी, किशोरी मुली, बी पी शुगर असणारे रुग्ण, आजारी रुग्ण, ल लहान बालके, वयोवृद्ध महिला, पुरुष यांना बोलावून सत्र पूर्ण करण्यात आले. त्यानंतर सत्राला जे लोक येतात आपल्या, त्यांना आपल्याला आरोग्यविषयक माहिती द्यायची आहे, समुपदेशन द्यायचे आहे आहाराबद्दल. आहारामध्ये त्यांनी काय काय खाल्ले पाहिजे, जसे की हिरव्या पालेभाज्या नियमित खाल्ल्या पाहिजे, सर्व प्रकारच्या डाळी खाल्ल्या पाहिजे, मोड आलेले कडधान्य खाल्ले पाहिजे, तेल तुपाचा समावेश असला पाहिजे, गूळ शेंगदाणे असले पाहिजे त्यांच्या आहारामध्ये, दूध दही असले पाहिजे, दुग्धजन्य पदार्थ जसे की पनीर, ऋतुमानानुसार सगळे फळं त्यांनी खाल्ले पाहिजे, मासे, मांस इत्यादींचा समावेश त्यांच्या आहारामध्ये असला पाहिजे. तरच आहारामध्ये हे जे घटक त्यांच्या असेल तरच त्यांच्या शरीराला जे आवश्यक प्रोटीन्स, विटॅमिन्स, कॅल्शियम आहे ते त्याच्यामधून मिळणार आहे आणि त्यामुळे त्यांची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती चांगली राहणार आहे. तर या सर्वामुळे त्यांना हे आहार घेणे गरजेचे आहे सर्वांना. तर हे आपल्याला आहाराचा सल्ला त्यांना द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपले जे लस आहे त्या लसीची माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे आपले जे चार संदेश आहे, कोणती लस देण्यात आली आणि कोणत्या रोगापासून संरक्षण करते, त्याच्यानंतर पुढच्या लसीकरणासाठी कधी आणि कुठे यायचे, त्याच्यानंतर कोणते किरकोळ दुष्परिणाम होऊ शकतात आणि त्याची हाताळणी कशी करायची हे सुद्धा आपण त्यांना सांगितलेले आहे की जर ताप आला तर त्या गोळीचे पाच भाग करायचे आणि त्यापैकी एक भाग आईच्या दुधामध्ये द्यायचा.
गाठ जर आली तर त्याला डायरेक्ट बर्फाने न शेकता तो बर्फ एक तर प्लास्टिकच्या पन्नीमध्ये घेऊन शेकायचा किंवा थंड पाण्याच्या त्यावर पट्ट्या ठेवायच्या. त्याच्यानंतर लसीकरण कार्ड सांभाळून ठेवायचे. लसीकरण कार्ड सांभाळून ठेवायचे आणि पुढील लसीकरणाच्या वेळी सोबत घेऊन यायचे. त्यानंतर आपले जे प्रात्यक्षिक असते की आज आपण प्रत्येक वेळी जे प्रात्यक्षिक नाही असतो त्याबद्दल आपल्याला माहिती द्यायचं आहे. तर आजच्या प्रात्यक्षिकमध्ये राजगिऱ्या राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाणे, राजगिरा पट्टी आणि पेंडखजूर आहे. तर जे हे राजगिरा आहे त्याच्यामध्ये भरपूर फायबर, कॅल्शियम यासारखे पोषक तत्वे असतात आणि राजगिऱ्याचे जे लाडू आहे ते उपवासासाठी पण चालतात आणि हे पचायला पण खूप हलके आहेत आणि याच्यातील जे फायबर आहे त्याच्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि यातील जे कॅल्शियम आहे त्याच्यामुळे हाडे मजबूत राहतात, शरीराला ऊर्जा मिळते. आणि गूळ राजगिऱ्याची जी पट्टी आहे त्याच्यामुळे गूळ आणि शेंगदाण्यामुळे काय होते की जे हिमोग्लोबिन आहे ते वाढण्यास मदत होते. त्याच्यानंतर खजूर आहे. खजूर तर एक उत्तम असा पदार्थ आहे की ज्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होत मदत होते. आपण नेहमी आपल्या ज्या गरोदर माता आहे, ज्यांचं एच बी कमी असते, त्यांना आपण सांगत असतो की तुम्ही खजूर खा. आणि ज्या किशोरी मुली आहे त्यांना पण आपण सांगत असतो, कारण त्यांना पण पाळी दर महिन्याला पाळी जाते तेव्हा त्यांचं एच बी जे आहे थोडंसं कमी होते. तर आपण हे खजूर नेहमी आपण आपल्या लाभार्थ्यांना खायला सांगत असतो. तर अशा प्रकारे ह्या आपला V H N D दिवसाचं प्रोसिडिंग आहे आणि इथे आपलं आता हे प्रोसिडिंग संपलेलं आहे. तर परत भेटू आपण आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना नमस्कार आणि बाय बाय.